सौरभ पाटील यांचा प्रचाराचा धडाका. आटपाडी शहराच्या विकासाचा नारा घुमू लागला. आटपाडी नगराध्यक्ष पदाच्या रणधुमाळीत सध्या सर्वाधिक चर्चेत असलेलं नाव म्हणजे सौरभ पाटील. उमेदवारी जाहीर होताच त्यांनी घेतलेला झंझावाती प्रचाराचा धडाका लावला. त्यांचा जनसंपर्क दौरा शहरात नवचैतन्य निर्माण करतोय. आटपाडीत सध्या एकच चर्चा ऐकू येते, पाटील यांच्या प्रचाराची लाट. तीर्थक्षेत्र विकास आघाडीतून अधिकृत उमेदवारी मिळाल्यानंतर पाटील यांनी सुरू केलेल्या सभांना आणि संपर्क मोहिमेला मोठा प्रतिसाद मिळतोय. त्यांचा उत्साह, मुद्देसूद भाष्य आणि कामकाजाबाबतची थेट भूमिका यामुळे त्यांच्या प्रत्येक सभेला ऊर्जा, वेग आणि दिशा मिळताना दिसते. पाटील यांच्या प्रचाराची शैली विशेषत्वाने लक्षवेधी ठरते. कुठेही दिखावा नाही, अवास्तव आश्वासनं नाहीत, तर शहराच्या प्रगतीसाठी गरज असलेल्या वास्तविक कामांना प्राधान्य देण्याची भूमिका ते सातत्याने मांडतायत. शहरातील पाणी पुरवठा, रस्ते विकास, डिजिटल सुविधा, नवउद्योगांना चालना आणि युवकांसाठी रोजगाराच्या संधी यांसारख्या मुद्द्यांवर त्यांनी ठोस आराखडा मांडला. बाजारपेठेत फेरफटका असो वा वस्तीतील घर घर संपर्क, प्रत्येक ठिकाणी पाटील यांचं जोरदार आणि उत्स्फूर्त स्वागत होत आहे. व्यापारी, महिला, तरुण कार्यकर्ते आणि ज्येष्ठ नागरिक सर्व स्तरातील लोक त्यांच्या बोलण्यात आत्मविश्वास आणि काम करण्याची तळमळ अनुभवतात. शहरातील अनेक भागांमध्ये पाटील यांच्या प्रचारामुळे वातावरणात एक वेगळाच उत्साह दिसू लागला. सभांमध्ये उमटणारे घोषवाक्य, तरुण स्वयंसेवकांच्या हालचाली आणि लोकांचा वाढता सहभाग या सर्वांमुळे ही प्रचार मोहीम अधिकच धारदार बनतीये. आगामी निवडणुकीत जनता कोणता कौल देणार याचे संकेत सौरभ पाटील यांच्या झंझावाती प्रचाराला मिळालेल्या जोरदार प्रतिसादातून दिसत आहे. आटपाडीचा शहराचा विकास, सुशासन आणि बदलाची इच्छा या तीन बिंदूंवर सौरभ भैया पाटील यांनी आखलेली दिशा मतदारांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरते. Bureau report, Marathi Times.